ओपन घरातच होता, मी आत्ता आलो बाहेर. नाही दिली नाही. माझी चमन चौदा पंधराशे निघ. बर. हा. हा हा हा. बागाचा होय. नाही नाही, आत्ताच नाही काढलं. कलर आलाय. काय रेट काय मी नाही चौकशी केली. आता उद्या मी येणार होतो दुसरं एक गिऱ्हाईक. आहे तासगावचं. आता पण आता काय करते, येते काय. आज येणार होता, आज मग फोन करताना म्हणतोय उद्या येतो. हा. ते रो- लय दिवस झाले चालू येत.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
किती येतंय रोज?
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा.
हा. बर.
लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईक करा, सर्वांनी कमेंट करा.
हा. किती केलं तर? हो होय. हा. हा. बर. हा, मग सं- संपतंय काय उद्या? हा हा हा. बर. हा. हा हा हा.
कमेंट करा सर्वांनी पटापट.
हा हा.
चॅनलला लाईक करा, लाईक केलं नसेल तर कमेंट करा.
आता बघ, आता काय कुठली चौकशी इकडे कोणाला बागच झाली नाही. बर.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बर. हा. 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 हा.
बर. हे त्याच्या आईला मग किती दर आहे? बर. हां. हां.
लाईक डन, धन्यवाद. लाईक
<laughs> रेट कमी कमीच करायला लागले.
लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का? लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, कमेंट सर्वांनी.
मी काय केली नाही चौकशी. तू जातो की साडेआठ पर्यंत. होय होय, चालतंय.
कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा.
बर.
लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बर बर, चालतंय चालतंय.
पाटील दादा म्हणतात, काय चाललंय तुझं? काय नाही, निवांत. तुमचंच काय चाललंय?
बरं बरं, चालतंय.
हॅलो, नमस्कार पाटील दादा. हॅलो, जेवण झालं का?
कोण आहे?
पाटील दादा हॅलो. लाईव्हला लाईव्ह येत जा रे. पानाड म्हणतात, मी पण करू का लाईक सागर? हो हो, करा. अरे घरातच बस, पाटील दादा म्हणतात. पाटील दादा, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. जेवण झालं का सर्वांचं? पानाड दादा जे लाईक करा. लाईक केलं नाही तुम्ही. पानाड दादा, लाईक करा. वायर व्यवस्थित दिसत नाही, दिसत नाही. काय म्हणताय पाटील दादा? वायर काय म्हणताय पाटील दादा? कमेंट समज नाही तुमची. पाटील दादा, कमेंट समज नाही तुमची. काय म्हणला? मॅसेज डिलीट करू नका पाटील दादा. मॅसेज डिलीट केला तुम्ही. पाटील दादा, मॅसेज डिलीट करू नका अजिबात. सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी. चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर.
पानाडे दादा बोला. पानाडे दादा आहे का लाईव्हवरती? कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. लाईक डन दोन नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर कमेंट करा पटापट. परत डबल लाईक करू का? हो. हा, लाईक झाली की. पानाडे दादा लाईक केले ना तुम्ही? दोन नंबर लाईक केलं का? कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला लाईक करा. नवीन असाल तर लाईक डन तीन नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक डन तीन नंबर, धन्यवाद धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. पानाडे म्हणतात द्राक्षे पाठवली की काय सागर? नाही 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 नाही, हाय अजून. पाठवली नाही ते, हाय ते अजून. बोला पानाडा, जेवण झालं का तुमचं?
कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर, नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. आपले व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. पाटील दादा ही पानाडा म्हणतात, काय तोळ आहे द्राक्षे? काय तोळ आहे द्राक्षे? आता मला काय नाही माहिती, उद्या कळेल मला. आता भाव काय माहीत नाही. कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. मग काय ग्रॅम विकतो? मग काय पानाडा नंतर मग काय ग्रॅम विकतो? <coughs> ग्रॅमवर नाही. नाही, खाली दिस. तो ग्रॅमवर नाही, वजनवर, वजनवर. ग्रॅमवर नाही, वजन. बोला सर्वांनी, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. काय डझन विकतो? उत्पादन माहीत नाही हो. काय डझन आता उद्या माहिती आहे. अजून विकली नाही बाग. खाली कमेंट. काय डझन विकतो म्हणतात. सरस्वतीताई, कमेंट करा खाली. कमेंट दिसत नाही तुमची सरस्वतीताई. बोला सर्वांनी, कमेंट करा. कमेंट करत असल्या लाईव्हला लाईक करा. सर्वांनी कमेंट करा. कमेंट दिसत नाही सरस्वतीताई मला. खाली तुमची कमेंट दिसना झाली. कमेंट करा पटापट सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नसेल तर.